राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
नगर तालुक्यातील गुंडेगाव ते देऊळगाव रोड लगत गिरवले वस्तीपासून ओढ्यात देऊळगाव अगदी जवळच मुदतबाह्य औषधांचा मोठा साठा रस्त्यावर फेकून दिल्या अवस्थेत काही दिवसांपूर्वी आढळून आल्याने गिरवले वस्ती परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. मागील काही दिवसांपूर्वी नगर तालुक्यातील गुंडेगाव आणि देऊळगाव मार्गावरील गिरवले वस्ती, कासारमळा, झरे वस्ती परिसरात असा मुदतबाह्य औषधांचा साठा फेकून दिलेल्या अवस्थेत निदर्शनास आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या भागात वारंवार असे प्रकार घडत असल्याने अन्न आणि औषध प्रशासन विभागाच्या कार्यक्षमतेवर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार देऊळगाव गिरवले वस्तीच्या अगदी जवळच रस्त्यावर हा मुदतबाह्य औषधांचा साठा पडल्याचं स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास आले. त्यानंतर याची कल्पना त्यांनी पत्रकारांना दिली. फेकून दिलेली औषधे वापराच्या बाहेर गेलेली आहेत. जनावरांच्या खाण्यास संपर्कात आल्यास किंवा एखाद्या मनुष्याने खाल्ल्यास यापासून त्यांच्या आरोग्यास धोका पोहोचू शकतो. हा साठा आरोग्य विभागाने पंचनामा करून नष्ट करावा असे नागरिकांचे म्हणणे असून अन्न आणि औषध प्रशासन विभाग यावर कोणती कारवाई करणार का, साठा कोणी टाकला याचा शोध लागणार का असे प्रश्न नागरिकांना पडले आहेत. भविष्यात असे प्रकार टाळण्यासाठी तालुक्यातील खाजगी रुग्णालय चालकांना देखील सूचना करण्यात यावी आणि खाजगी रुग्णालयाचे बायोमेडिकल वेस्ट हे त्या रुग्णालयाने नियमावलीनुसार विल्हेवाट लावण्याबाबत सूचना द्याव्यात, जेणेकरून असे प्रकार होणार नाहीत. गेल्या पंधरा दिवसांपासून गिरवले वस्तीजवळ पाच गुण्या भरून औषधे, इंजेक्शने अशा अनेक मुदतबाह्य झालेल्या औषधांचा साठा टाकल्यामुळे सध्या होत असलेल्या पावसामुळे सदर साठा विहिरीत, शेतात वाहून आल्यामुळे तसेच दुर्गंधी सुटलेली आहे. त्यामुळे आरोग्याचा धोका तयार झाला आहे. पाणी दुर्गंधीयुक्त झाल्यामुळे पिण्यासही भीती वाटते आहे. यावर आरोग्य विभागाने कारवाई करण्याची गरज आहे.
अहो, दोन महिन्यापासून हे पडल्या बाटल्या काही विहिरीत गेल्या, पाणी दूषित झालं आहे. आम्हाला गावातून पाणी आणावं लागतं आहे. आमच्या जनावराला, माणसाला धोका आहे.
विहिरीत वाहून गेलंय आणि पाणी द- खराब लागायला लागलं पियाला.
गेलेत ना?
आम्ही औषध टाकलेली इथं मागं एकदा दोन दोन गोण्या आम्ही पुरून टाकल्या होत्या. परत आत्ता पानकाळ सुरू झाल्यावर परत अ, चार पाच गोण्या टाकल्यात. आम्हाला याच्यापासून पा पाणी दूषित झालेलं आहे, जनावराला माणसाला धोका आहे. याची का कारवाई करण्यात यावं.